आज खास करून मी डॉक्टरांच्या घरी आलो असलो तरी कोणताही विलाज घेण्यासाठी किंवा उपचार घेण्यासाठी आलो नाही. खरं तर बीड जिल्ह्यामध्ये अशा काही महिला आहेत, डॉक्टर असूनही त्यांना एक वेगळी भिशी या ठिकाणी चालू केलेली आहे. मग ती भिशी नेमकी कोणची आहे? आजपर्यंत आपण पैशाची भिशी, पुस्तकांची भिशी या दोन्ही संकल्पना समजून घेतलेल्या आहेत. प्रथमतःच आपण एक झाडाची भिशी अशा पद्धतीची जी काही संकल्पना आहे ही संकल्पना आपण आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. सर्वप्रथम मी डॉक्टर रीता शहाणे मॅडम यांचं या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो.
हा संवाद.
नमस्कार. करत असताना माझा जो प्रश्न असणार आहे तो संवादाच्या माध्यमातून ही भिशी नावाची जी काही संकल्पना आहे ती नेमकी कशा पद्धतीची आहे आणि ती कशी सुरुवात झाली आहे याची थोडीशी जी काही झलक आहे ती आमच्या प्रेक्षकांना सांगावी.
नक्कीच सर. आमची ही जी संकल्पना आहे ही सप्टेंबर दोन हजार सतरापासून एक चर्चेमध्ये आली आमच्यासोबत. सप्टेंबर सत दोन हजार सतरामध्ये बारकुल मॅडमनी मला फोन केला. त्यांनी लोकमतमध्ये कोल्हापूरची न्यूज वाचली होती. त्यामध्ये लोक कोल्हापूरच्या भूलतज्ञ डॉक्टरांच्या टीमने तिथे शहरामध्ये झाडे लावलेली होती. ती संकल्पना फार छान होती. मॅडमला फार आवडली, त्यांनी आमच्यासोबत शेअर केली.
हो,
ती संकल्पना ऐकल्यानंतर आमच्यामधून कुणी नाही म्हणण्यासारखं नव्हतंच, कारण सगळ्यांना झाडं लावायची आणि झाडांची आवड आहे.
नाही
मग मॅडम म्हणाल्या की आपण बाकी मैत्रिणींना पण फोन करूया. मग आम्ही त्यांनी मी आमच्या मैत्रिणींना फोन केला, डॉक्टर्स मैत्रिणींना फोन केला आणि त्या प्रत्येकांकडून आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला, प्रत्येकाकडून होकार आला आणि आमच्या पंधरा ते वीस जणांची टीम अशी लगेच तयार झाली.
तयार झाली.
मग आता या संकल्पनेला किंवा उपक्रमाला काय नाव द्यायचं, तर बरेच नावं आली, प्रत्येकाने सजेस्ट केलं.
बर
त्याच्यामध्ये झाडांची बीसी हा एक शब्द आला. बीसी ही एक बीसी हा असा शब्द आहे जो महिलांच्या जिव्हाळ्याचा शब्द आहे.
बर
महिला बीसी लावतात त्या घरकारणासाठी, आम्ही ही बीसी सुरू केली समाजकारणासाठी.
बर बर
मग आता पुढे काय करायचं, कुठून सुरुवात करायची, तसं म्हणतात की चॅरिटी बिगिन्स ॲट होम.
हो,
त्या पद्धतीने आम्ही प्रत्येक आमचे जे टीम मेंबर्स होते त्याच्या कॉलनीमधूनच आम्ही सुरुवात केली. त्या कॉलनीतली रस्ते आहेत, तिथे मैदानं असतील किंवा तिथे मंदिरं असतील, त्या ठिकाणी आम्ही झाडे लावायला सुरुवात केली. अशा प्रकारे सप्टेंबर दिवाळी दोन हजार सतरामध्ये आम्ही सर्वप्रथम झाडं लावायला सुरुवात केली सर. आणि सर्वप्रथम झाडं आम्ही हे आमच्या डी पी रोडलाच लावली आणि अशा प्रकारे आमची ती उपक्रम सुरू झाला.
बर. म्हणजे थोडक्यात अशी एक संकल्पना राबवत असताना तुम्ही जो परिसर निवडला तो जवळचा निवडला. आ, मुळात आता मी दुसऱ्या प्रश्नाकडे मॅडम कोणी या ठिकाणी समजून घेतला, सुरुवात समजून घेतली, त्याची दुसरी जी काय पायरी आहे ती आपण डॉक्टर ओस्तवाल मॅडमकडून या ठिकाणी समजून घेणार आहोत.
प्रश्न आपण शहाणे जाणार आहे.
हे समजून घेत असताना मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही संकल्पना सांगितली, आम्हाला ती आवडलीही, परंतु याच्यामध्ये असणारे जे काही सदस्य आहेत यांची निवड कशी करता किंवा याच्यामध्ये किती सदस्य आहेत आणि झाडे लावत असताना किंवा जी काही जागा म्हणतो आपण, ते सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो असतो की शहरी भागामध्ये झाडांची संख्या आपल्याला कमी होत असताना जागाच नसते, झाडं लावायची म्हटलं की जागा प्रश्न पडतो, मग हे कसं काय निवडता याच्या बाबतीत आम्हाला उत्सुक आहे तुमच्याकडून जाणून घेण्याची. त्या प्रश्नांची उत्तरे आम्ही तुमच्याकडून समजून घेणं, ते प्रश्नांची उत्तरे तुम्ही द्या.
दोन हजार सतराला जेव्हा डिस्कशन झालं आमचं बी सीबद्दल तेव्हा अ, जवळजवळ वीस मेंबर तयार झाले आणि सुरुवात आम्ही असं ठरवलं होतं की पाचशे रुपये पर मंथ असं.
हम्म. ओके. आता मी इथं एक प्रश्न विचारतो तुम्हाला, तुम्ही वीस मेंबर म्हटला, आता याच्यामध्ये स्त्री की पुरुष?
हां, फक्त डॉक्टर, महिला डॉक्टरांची ही बी सी, महिला डॉक्टरांचीच निवड आम्ही ह्याच्यात केली.
बर.
आणि सुरुवात आम्ही पाचशे रुपये पर महिना म्हणजे सहा हजार रुपये पर वर्षाला असं सुरुवात केली.
हा.
सुरुवातीला आम्ही घरी मीटिंग घेतली, कसं नियोजन करायचं, काय करायचं, आणि असं ठरलं की चिठ्ठी, जसं आपण बाकी बी सीमध्ये चिठ्ठी काढून हे करतो तसं ठरलं प- की जिची ज्या फ्रेंडची बी सी निघाली आहे तिच्या एरियामध्ये आपण प्लांटेशन करायचं.
हा. काढतो, हा. हो. बर.
पण नंतर दोन तीन महिने असं सुरुवात केल्यानंतर लक्षात आलं की प्रत्येक वेळेला झाडांचं जागा शोध, जागा आहे की नाही, नंतर पाण्याचं नियोजन, खड्डे खोदायचं, हे सगळं फिजिबल वाटत नव्हतं.
जागा नाही, सोनं. हो. हो.
मग असं ठरवलं की कुठला तरी एक एरिया, रोड म्हणा, की जिथे पाणी वगैरे देऊ शकतो, जागा चांगली आहे, आणि दुसरं की जिथे लावतोय तिथली समोरचे लोक त्या झाडांचं संगोपन करतील, हे गरजेचं होतं.
हो. का, का, ते गरजेचं आहे. हम्म.
त्या हिशोबाने मग आम्ही रोड साईडला म्हणा, मंदिराच्या ठिकाणी म्हणा किंवा वृद्धाश्रम अशा ठिकाणच्या जागांचं नियोजन आम्ही हे केलं की अशा ठिकाणी झाडं लावायची की जिथे पाण्याचं पण नियोजन होईल, झाडं लावल्यानंतर त्याचं संगोपन पण व्यवस्थित होईल.
हा. हा. खरंय. संगोपन. हम्म.
असं ठरवल्यानंतर मग आम्ही दर जसं सुरुवातीला आम्ही दर महिन्याला मीटिंग घ्यायचो तसं न करता आम्ही नंतर सुरू केलं की पाऊस पडायच्या एक महिन्याआधी मीटिंग घ्यायची, वर्षभराचं सगळं सहा हजार रुपये एकत्र गोळा करायचे आणि त्या महिन्यामध्ये कुठल्या एरियामध्ये आपल्याला प्लांटेशन म्हणजे झाडं द्यायची किंवा प्लांटेशन करायचं आहे ते ठरवायचं आणि पाऊस पडला की मग पुढचं नियोजन करायचं.
नियोजन. वा. जायची. लावायला. हो.
आता असं दर वर्षाला आम्ही पाऊस पडल्यानंतर नियोजन करतो.
संकल्पना समजून घेतली, जागेची निवड समजून घेतली, परंतु बरेच वेळेस असं होतं की झाड लावल्यानंतर ते शेवटपर्यंत त्याची काळजी कुणीतरी घेणारा असावं लागतं, परंतु ही नेमकी काळजी कशा पद्धतीने घेतली जाते हे आपण जाणून घेत करतो.
या ठिकाणी स्वागत घेतला.
नमस्कार.
खरं तर ही संकल्पना जी आहे, बीड शहरातील तुम्ही डॉक्टर, एकीकडे डॉक्टर म्हटलं की आमच्यासमोर एखादा रोगी आलाय आणि त्याचं दुरुस्ती किंवा त्याचं निराकरण करण्यासाठी म्हणून तुम्ही, परंतु ही जी संकल्पना ही समजून घेतल्यानंतर आम्हाला दुसरी एक काळजी वाटायची की जसं रोग्याला तुम्ही बरं करता तसं झाडाला रोप लावल्याच्या नंतर त्याची जी काळजी आहे ती झाड लावलंय आणि लावल्याच्या नंतरची जी काही काळजी असते ती तुम्ही कशा पद्धतीनं सदस्य म्हणून या ठिकाणी कशा पद्धतीनं घेता?
तर अशा सुरुवातीला आम्ही जेव्हा झाडं लावली, सुरुवातीला आम्ही कॉलनीमध्ये झाडं लावली. ते लावल्यानंतर आम्ही दर संध्या संध्याकाळी नऊ ते दहा जेवण झाल्यानंतर सगळ्यांनी ठरवलं की आपण वॉक करू आणि रस्त्याला सगळं संध्याकाळी काही दिवस आम्ही वॉक केला आणि दररोज संध्याकाळी आम्ही बघायचो की झाडं वाढली आहेत का किंवा कुंपण म्हणजे यांनी का गाई म्हशींनी किंवा यांनी खाल्ली आहेत का.
रोज? हो. आता इथं एक आहे प्रश्न की तुम्ही ठीक आहे वॉक करताना इथले पाहिले, पण बाहेरची?
हं. बाहेरची मग आम्ही अशी जागा निवडतो किंवा असे पालकत्व अशा झाडा झाडं जे चांगलं नियोजन करतील किंवा चांगलं सांभाळतील आणि ती झाडं मोठी करण्याची अ, मनाची तयारी त्यांची असेल, अशा लोकांनाच आम्ही ते प्रोव्हाइड करतो.
हा. नाही, नाही. हा. खरंय. निश्चित आहे. हो.
त्याच्यामुळे आम्हाला त्याची बीडच्या बाहेर जेव्हा आम्ही झाडं देतो तेव्हा त्याची आम्हाला काळजी वाटत नाही, कारण मॅक्झिमम लोक असेच आमच्याशी कॉन्टॅक्ट करतात की ज्यांना झाडांची आवड आहे आणि जे झाडाची जोपासना करू शकतात.
बे- हो. ती गरज आहे, करू शकतात.
हां.
आणि दुसरी एक अशी गोष्ट आहे की जसं तुम्ही म्हटलं की ज्यांच्याकडे ज्याला वाटतं की आपण ही व्यक्ती आपल्यासाठी चांगली आहे कारण झाड दिल्याच्या नंतर ती जगू शकते, तसं हे फक्त पहिल्यांदा सांगितलं की तुम्ही शहरात आम्ही सुरुवात केली आणि मग आता शहराच्या बाहेर गेला आहात.
हो.
नेमकं कुठपर्यंत तुम्ही आजपर्यंत पोहोचलात, म्हणजे राज्याच्या बाहेरही तुम्ही गेलेला आहात का?
नाही, आता सध्या आम्ही बीड तालुक्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे.
हा.
धाराशिव तालुक्यामध्ये आणि धाराशिव जिल्ह्यामध्येही आम्ही चालू केलेलं आहे.
हा.
तर बीड जिल्ह्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी सगळे तालुके आमचे बऱ्यापैकी कव्हर झालेले आहेत.
वा.
की जसं गेवराईमध्ये सहारा अनाथ आश्रम आहे अ, संतोष गर्जे सरांचा, तिथे आम्ही दोनशे झाडं दिलेली आहेत.
हो. हो हो आहे.
त्याच्यानंतर आपली माणसं म्हणून कणसंबर येथे अ, मनीषा पवार मॅडम यांचं वृद्धाश्रम आहे, तिथे दिलेली आहेत.
हो. मनीषा भोसले. हा. हो.
तिथे तीनशे झाडं जवळपास आम्ही फळझाडे आणि फुलझाडं दिलेली आहेत.
हा.
आता बऱ्यापैकी ती मोठी झालेली आहेत.
हा.
त्याच्यानंतर घाटसावळीला एक अ, मुंडे का चाटेंचं वृद्धाश्रम आहे, तिथेही आम्ही शंभर दोनशे झाडं दिलेली आहेत.
हो.
त्याच्यानंतर तागडगावला, शिरूर तालुक्यामध्ये तागडगाव म्हणून आहे, सर्पमित्र सिद्धार्थ सोनवणे आणि सृष्टी सोनवणे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे.
हो. हो.
तर ते बऱ्याच आयुर्वेदिक आणि दुर्मिळ झाडांचं जोपासना करतात.
जोपासना करतात.
तर त्यांनाही आम्ही बऱ्यापैकी आयुर्वेदिक आणि अशी दुर्मिळ जी झाडं आहेत त्यांना जोपासण्याचा आनंद आहे आणि आम्हाला दिल्याचा आनंद आहे असं.
हा. खरंय. अ, एकीकडे आपण म्हणतो की बीड शहरामध्ये किंवा बीड परिसरात किंवा आपण मराठवाड्याचा जर विचार केला तर पावसाचं प्रमाण कमी असतं. अशा वेळेस मग झाडांची निवड हे तुमच्याकडून खूप गरजेचं असतं आणि ते तुम्ही करतात. त्याबद्दल मी तुमच्या सर्व सदस्यांचं आणि टीमचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो. एकीकडे सामाजिक चळवळ आणि ही झाडांची चळवळ जी आहे ती तुम्ही उभी केलेली आहे, त्याच्याबद्दल तुमच्यासाठी एक सल्यूट तर होतो.
फोन आला की मॅडम, तुम्ही दिलेल्या झाडांचं आम्ही संगोपन चांगल्या प्रकारे करतोय आणि आज आपल्या झाडांना चिकू आलेत आणि फणस.
वा मॅडम, तुमचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत आहे. तुम्हाला प्रश्न विचारत असताना की सदस्य म्हणून ज्यावेळेस हा जो काही उपक्रम आहे तो उपक्रम खरंच वाखाणण्याजोगा आहे, परंतु सदस्या व्यतिरिक्तही तुम्ही इथं पर्यावरण प्रेमी असतील त्यांना नेमका कोणता संदेश देऊ इच्छिता किंवा सल्ला देऊ इच्छिता?
जसं आम्ही डॉक्टरांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम चालू केला, तसेच बाकीच्या प्रोफे प्रोफेशनचे लोक एकत्र येऊन असं काम करू शकतात.
हम्म. प्रश्न.
जसं की कॉलेजेस झाल्या, वेगवेगळे ऑफिसेस झाले, शिक्षक झाले, पोलीस झाले, ह्यांनी एकत्र येऊन जर का अशीच वृक्ष लागवड केली आणि त्याचं संगोपन केलं तर पर्यटनाचा ऱ्हास होणार नाही.
ओके. हां.
आणि आपण अजून एक शाळांमध्ये असं करू शकतो की जे लहान मुलं असतात त्यांना तिसरी चौथीचे त्यांना झाड द्यायचं आणि त्या झाडांना त्याचं नाव द्यायचं.
हम्म. हो. वा.
जोपर्यंत तो मुलगा दहावीपर्यंत राहील तो तो झाड सांभाळेल आणि अशा पद्धतीने लहान मुलांमध्ये पर्यावरणाबद्दल प्रेम निर्माण होईल आणि ते सह जागरूकता निर्माण होईल, असं आपण करू शकतो.
येईल. झाड. हो. हं. जागरूकता निर्माण होईल. हं. करू म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचा आणि खूप चांगला ह्या पद्धतीचा सल्ला तुम्ही पर्यावरण प्रेमींना दिलाय. खरं तर एकीकडे जंगलतोड होत असताना तुम्ही जो हा उपक्रम राबवला आहे त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि दुसरा प्रश्न मला तुम्हाला या ठिकाणी विचारायचा आहे की बऱ्याच वेळेस असं होतं की आपण पाहतो की अनावधानाने एखादं आपण रोपटं घेतलेलं आपल्याला माहिती नसतं बऱ्याच वेळेस, आणि ते लहान असताना त्या पद्धतीने ते ओळखू येत नाही.
हम्म, हम्म, हो.
मग अशा वेळेस लावल्याच्या नंतर जे की पर्यावरणासाठी घातक असेल अशा पद्धतीची जी काही ओळख जी आहे ती कशा पद्धतीने किंवा एखाद्यानं झाड नेमकं कोणत्या पद्धतीचे लावावे, कोणते लावू नये, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, झाडं लावू नये याच्यामध्ये सप्तपर्णी, अशोका आणि निलगिरी.
याचं कारण काय?
अ, सप्तपर्णी याच्यामुळे नाही लावायचं की त्याचे जे पोलन्स आहे ते ॲलर्जिक असतात आणि त्यांनी दम्याचा त्रास होतो, त्याच्यामुळे सप्तपर्णी नाही लावायचं.
हा. हो. हा हा हा. बर.
आणि नंतर निलगिरी आणि अशोका याच्यामुळे नाही लावायचं कारण त्याचे जे मुळं आहेत ते खूप खोलवर जातात आणि पाणी शोषून घेतात, त्याच्यामुळे त्याच्या आजूबाजूला ज्या विहिरी आहे, बोरवेल आहे, त्याचं पाणी कमी होत आहे.
हा. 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 बर बर. हा. हं.
आणि अजून एक असं आहे की एक ॲलिलिओपॅथी म्हणून एक फेनॉमिनॉन आहे ज्याच्यामध्ये जे त्या झाडांचे मुळं आहेत ते दुसऱ्या झाडांना वाढू देत नाही, त्याच्यामुळे जैवविविधता निर्माण होत नाही, त्याच्यामुळे हे दोन झाडं नाही लावायची.
हा. हा. हा बर. हो. बर. ठीक आहे. चांगला एक म्हणजे एकीकडे वनस्पती शास्त्रज्ञ ज्या पद्धतीने असतो तसं डॉक्टर असूनही तुम्ही वनस्पतीच्या माध्यमातलं जे काही ज्ञान आहे ते आम्हाला दिलं, त्याबद्दल खूप खूप झाडाची भिशी ही संकल्पना समजावून घेतली, बऱ्याचशा प्रश्नांची चर्चाही आपण या ठिकाणी केलेली आहे.
धन्यवाद.
पण ज्यांनी खऱ्या अर्थाने ही संघटना, ज्याला चळवळ म्हणतो, ही चळवळ उभी केली त्यांच्याशी मी आता बोलणार आहे. खरं तर एक घर एक झाड असं ज्यावेळेस म्हणतो त्यापेक्षा एक व्यक्ती एक झाड असं ज्यावेळेस होईल ना त्यावेळेस हरियाली सगळीकडे होईल.
हो.
मग ही संघटना नेमकी कोणी उभा केली, कशा पद्धतीने उभा केली, ही जाणून घेण्याची इच्छा आमच्याकडे आहे. ते तुम्ही तुमचा स्वतःचा परिचय करून देऊन ही संकल्पना म्हणजे संघटना कशी केली किंवा याच्यातून आनंद कशा पद्धतीने मिळाला आहे तो तुम्ही सांगावा.
मी डॉक्टर सुनीता बारकुल, अ, बारकुल हॉस्पिटलची ओनर आहेच आहे.
हो.
मी अनस्थेटिस्ट पण आहे आणि अ, मी झाडांची बीसीची फाउंडर मेंबर आहे.
बर.
म्हणजे दोन हजार सतराला जेव्हा चालू झालं की अ, लोकमतला न्यूज होती की भूलतज्ञाची एक सोसायटी आहे आणि ते डोंगरावर चांगल्या प्रकारची झाडं लावते.
चालू झालं. बरोबर. हो, हा. हो.
मग माझ्या डोक्यात आलं की आपण हे करू शकतो.
करू शकतो.
मग मी जेव्हा माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये दहा पंधरा जणांना सांगितलं की कोणीच नाही म्हटलेलं.
फिरायला. हम्म, हम्म. हा.
म्हणजे दोन हजार सतराला जी पंधरा वीस मेंबर पासून झालेली बीसी आता दोन हजार पंचवीसला फॉर्टी टू मेंबर्स आहेत.
बीजे. वा, तुमचं अभिनंदन याबद्दल.
आणि स्टार्टिंगला फक्त आम्ही पाचशे रुपये महिना असं कलेक्शन केलं होतं.
आत- आता त्याच्यामध्ये वाढ केली का?
आता आम्ही फक्त कलेक्शन इयरली करतो, वाढ आणखी नाही केलेली.
हो नाही. <laughs> बर.
Six thousand rupees per year collection होतं आणि टोटल दोन एक दोन अडीच लाखाचं कलेक्शन होतं.
हा. हम्म.
त्याच्यापैकी पर इयर आम्ही मिनिमम दोन लाखाचे तरी झाडं लावतोच आहे.
वा.
आणि पन्नास हजार वगैरे मेंटेनन्ससाठी ठेवतो.
हो.
म्हणजे वर्षभरामध्ये झाडांना लागणारा पाणी पुरवठा असो किंवा क- बाकीचं काही गाड लागते कोणाला की कोणकोणत्या एक अ, एका ठिकाणी आम्हाला सांगितले की झाडं तर लावले तुम्ही पण ते जनावरं खातायत त्याला, मग आम्हाला कंपाऊंडची गरज आहे.
पाणी, हा. हा. हो. खाता येते, बरोबर. ओके.
आणि काही काही ठिकाणी सांगितले तुम्ही झाडं लावलेत मॅडम पण पाणी संपले, तर आम्ही त्यांना टँकर प्रोव्हाइड करायचं काम करतो.
बरोबर. बरोबर. हा.
टँकर मग ते जेवढं त्याच्यातनं ते संघटनेच्या माध्यमातून करतो आणि मेंटेनन्ससाठी जेवढा काही पैसा ठेवलेला आहे त्याच्यातनंच आम्ही हे काम करतो कंटिन्युअसली.
हे सर्व संघटनेच्या माध्यमातून हा. आता अं, दुसरा एक प्रश्न याला धरून मला विचारायचा आहे. हे सर्व करत असताना कुठं तुम्ही झाडं लावलीत आणि तिथं पाहायला म्हणून गेलात, त्यावेळेस अ, असं एखादं ओळखीचं किंवा आनंददायी ठिकाण तुमच्या मनातलं आतापर्यंत कोणतं आहे? कशा पद्धतीनं ते अ, तिथे गेल्याच्या नंतर आनंद जो झालाय तो कशा पद्धतीने व्यक्त कराल?
हो, अं, तर आम्ही अं, कळसंबरला एकदा मनीषा पवारकडं गेलो होतो.
हो.
कळसंबर एक वृद्धाश्रम आहे, तिथे अराउंड पंचवीस तीस तरी अं, आता सध्या वृद्ध आहेत.
हम्म. बर.
आणि जेव्हा आम्ही झाडं लावले तेव्हा असं ओसाड वाण होतं, म्हणजे ओसाड होतं, जास्त काही झाडं नव्हते.
हा. बर. हो. बर.
पण तिथे आम्ही जेव्हा शंभर एक तरी अं, आंब्याची झाडं दिले आणि बाकी आंबा, फणस, ऍपल अशी झाडं दिले.
हा. हा. हा.
आणि त्याच्यानंतर तिने फोटो टाकला की मॅडम आपल्या झाडाला फळं येत आहेत आणि त्याच्यातले दोन तीन आजोबा असे फळ खात आहेत.
वा. खात आहे.
हा जो प्रसंग बघितला की आम्ही त्यांना डायरेक्ट व्हिजिटच दिली तिथे आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं एक्सप्रेशन बघून तर आम्हाला खूप आनंद झाला.
हा. आनंद झाला. खरंय.
आणि तिथं पहा- आम्हाला जे जे वनभोजन हा दिलं त्यांनी, म्हणजे आमचा एक प्रकारचा सत्कारच केला तिथे जाऊन आणि आम्ही पण तिथून खूप एन्जॉय केली.
हा. <laughs> हो. असं.
आणि सेकंड डोंबरीला एकदा गेलो होतो आम्ही, अश्विन चालवतो डोंबरीला, एक गुरुकुल आहे.
बर. हा. हा.
त्या गुरुकुलमध्ये पण आम्ही गेल्या वर्षी पण झाडं दिले होते आणि ते आम्ही रेअर झाडं दिले होते की अं, म्हणजे जुनेच झाडं पण रेअर, जिथे त्याचे नाहीसे होत आहेत.
हा. हो. हा. बर. बर.
तर ते झाडं दिल्यानंतर ते अ, एक वर्षानंतर आम्हाला तिथल्या झाडाचा वाढदिवस त्यांनी साजरा केला.
बर बर बर.
तिथला पण प्रसंग आम्हाला तिथे पोहे वगैरे खाऊन आमचा सत्कार केलाच केला, पण ते झाडं बघून पण आमचा आनंद खूपच झाला.
<laughs> वा.
म्हणजे जिथं जिथं झाडं लावले तिथं तिथं एक पर्यटन स्थळ जे झालंय, तर त्याच्या त्याचा आनंद कुठेच नाही.
हा, अ, दुस हा. हा. आ, दुसरीकडे नायगावचा एक प्रसंग तुम्ही बोलता बोलता म्हटला होता.
हा, नायगावला एक अ, मोराचं नायगाव म्हणतात तिथे.
हो हो, आपल्या शेजारी. हं.
हो, तिथे. आणि मोर दिसतात म्हणून आम्ही जेव्हा स्टार्टिंगला गेलो तेव्हा तिथे फक्त खालचं पाठीमागचं जंगल होतं, तिथे मोर वगैरे आम्हाला काही दिसले नव्हते.
हा. हो. हो.
आणि मग तिथले त्यांनी की आम्हाला झाडं लावायचे, तुम्ही द्या.
हा.
ते झाडं लावतानाचा पण आमच्याकडे फोटो आहे आणि आम्ही तीन चार वर्षानंतर गे- गेलो तर आताचा पण फोटो आहे.
हो. हा. हा.
तर स्टार्टिंगला सहाला सकाळी सकाळी जेव्हा गेलो तेव्हा असे पन्नास एक मोर तिथे होते.
बर.
मग त्याच्या मागं आम्ही पळत होतो अक्षरशः, एवढे सुंदर अ, आले होते.
<laughs> म्हणजे तुमचं वय तुम्ही हरवला होता त्यावेळेस, कारण निसर्गात गेल्यानंतर माणसाची जी काय अवस्था आहे ती अशा पद्धतीने आनंददायी होते.
हरवलं होतो आम्ही, अक्षरशः हरवलो होतो. हो. हो. आणि दोन्ही झाडाच्या मधून गाडी जेव्हा जात होती तेव्हा असं आम्ही पाचगणी सारखं वाटत होतं आम्हाला.
हा. हम्म.
आम्ही आमच्या फ्रेंड्स मध्ये बोललो की पाचगणीला आलो होतो आपण, असं एवढं फिलिंग ते वेगळं होतं.
हा. <laughs> खरंय.
आणि तुम्ही प्रत्येकाने एकदा तर जाऊन पाहावं असं.
हा.
म्हणजे तिथलं ते मंदिराच्या ठिकाणी देतोच आम्ही, पण दर्गा आहेत स्पेशली.
हा. ओके.
म्हणजे आमच्या व्हीसीने कुठला सर धर्म वगैरे असं काही पाळला नाही येतो.
धर्म काही नाही. हो, खरंय.
दर्गा लावलं त्याच्यामुळे तिथे झाडं छानच येत आहेत. आणि यावर्षी आम्ही आणखीन सिरस मार्गला झाडं देतोच आहे, तिथं पण मंदिर आहे.
अ, मग हो. हो.
म्हणजे असे मंदिर आहे, वृद्धाश्रम आहे, बालकाश्रम आहेत, हे पूर्ण आम्ही तिथं आम्ही झाडं हो.
म्हणजे जिथं जागा असेल, ते ठिकाण कोणतंही असो, जिथं जागा असेल तिथे तुम्ही अ, हे झाड.
आणखीन एक प्रोग्राम आहे की खंडेश्वरीला आम्हाला अं, लोकमतचे खताळ आहे, त्यांनी सांगितलं की म्हणे मॅडम तुम्ही आम्हाला एक हजार नऊ दुर्गांना झाडं वाटप करा.
हा. <laughs> म्हणजे तो संकल्प तुम्ही पूरक
तर आम्ही आम्ही तो पूर्ण केला आणि एक हजार झाडं आम्ही तिथे दिले.
हा.
म्हणजे तेव्हाच सगळ्यांना फुल झाडं दिले आम्ही तिथे.
हा.
तर असं सकाळी सकाळी सहा सात वाजता जेव्हा ते दर्शन घेऊन जात होत्या, प्रत्येकाच्या हातात एक एक फुल देतो, झाड देत होतो आम्ही.
हा. हा. हा.
तर रोड ना बघ सिनिक व्ह्यू होत असा की प्रत्येकाच्या हातात फुलाचं झाड आहे आणि असं मॉब जातोय एक एक हजाराचा.
हा. हो. हो.
ते पण आम्ही खूप छान केलं.
हा, म्हणजे अ, हा हा जो काही आनंददायी सोहळा आपण अ, या ठिकाणी साजरा करत आहोत खऱ्या अर्थानं, एकीकडे झाड, झाडाची भिशी आणि दुसरीकडे मात्र हा पर्यावरणीय संदेश.
हम्म. हो.
हा, एकीकडे डॉक्टर.
हळदी कुंकवासाठी पण आम्ही अ, म्हणजे अ, मकर संक्रांतीला आम्ही आमच्या ग्रुपतर्फे हळदी कुंकू ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये पण पाचशे हजार झाडं आम्ही वाटप केले.
हो. हा. हा, म्हणजे झाड सोडायचे नाही.
झाडं सोडायचं नाही,
हा, खरं आहे. अं, कारण माणसाला जर जगायचं असेल आणि चांगल्या पद्धतीचं जीवन जगा जगायचं असेल तर झाडाशिवाय पर्याय नाही.
झाडाशिवाय पर्याय नाही. पर्याय नाही.
हा खूप मोठा संदेश.
ही संदेश आहे.
घनवन नावाची जी काही संकल्पना आहे ती नेमकी संकल्पना काय आहे आणि त्याच्या पुढं या माध्यमातून अजून काही नवीन येणाऱ्या कालखंडामध्ये नवीन संकल्पना तुम्ही राबवणार आहात का आणि त्या कशा पद्धतीनं राबवणार आहात हे तुम्ही सांगावं.
तर घनवन ही संकल्पना जपानची आहे.
हो.
जपानमधून ही संकल्पना मला वाटतं जगातल्या बऱ्याच देशांनी ती स्वीकारलेली आहे.
बरेच. हं.
तर आपल्याही भारतामध्ये बऱ्यापैकी मियावाकी त्याला गार्डन असं म्हणतात.
हं.
तर कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त झाडे लावणे, त्याच्यामध्ये उंच वाढणारी झाडे आणि झुडपे, छोट्या हाईटची झाडं एकत्रितरित्यापणे जवळजवळ खूप कमी कमी अंतरावर झाडं लावणे ही संकल्पना म्हणजे घनवन आहे.
जास्त. हं. हो. हं. हं. हं.
आणि या निमित्ताने उंच वाढणारी झाडं खूप पटकन वाढतात सूर्यप्रकाशाच्या दिशेने आणि त्याचा फायदा खाली छोट्या झाडांनाही होतो, झुडपांना, तेही त्याच पद्धतीने वाढण्याचा प्रयत्न करतात.
वाढतात. खरंय. हो. हं.
त्याच्यामुळं छोट्या झुडपांची सुद्धा जास्त ग्रोथ होते या निमित्ताने, असं त्यांचं म्हणणे म्हटलं म्हणणं आहे.
होते. बर.
आणि त्यामुळं मला असं वाटतं की कमी जागेमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जंगल टाईप आपल्याला एक वन तयार करता येतं.
जास्त. एकीकडे जागाची जी काही समस्या आहे ती तुम्ही तिथं म्हणजे मोडीत आणण्याचं काम करणार.
हां आणि हां आणि त्या त्यामुळं काय होतं की वेगवेगळे पक्षी, खूप सारे पक्षी एकत्रितरित्यापणे उंच झाडावर आणि झुडपावर पण वेगवेगळे पशु पक्षी येतात.
थोडी हो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की त्यानिमित्ताने वातावरण जे आहे आपलं बाहेरचं टेम्परेचर जे आहे ते दोन तीन सेल्सिअसनी कमी होतं.
हां. कमी होतं. खरंय.
त्याच्यामुळे ही संकल्पना जी आहे की बऱ्यापैकी भारतामध्ये बऱ्याच लोकांनी स्वीकारलेली आहे.
हो.
आणि पुढेही आपलं असं चाललेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी मोठी जागा अवेलेबल आहे अशा ठिकाणी शाळेचं मैदान असेल किंवा शाळेची किंवा एखाद्या संस्थेची जागा असेल तर अशा ठिकाणी आपण हे घनवन तयार करून त्यांना देणार आहोत.
बर. हं. जागा. हां. तर येणाऱ्या कालखंडामध्ये नवीन क- संकल्पना काय आहेत या माध्यमातून?
तर नवीन संकल्पना म्हणजे आम्ही मॅडमनी सांगितलंच आहे आता की धारूर तालुक्यामध्ये जे न्यायालय आहे त्या न्यायालयामध्ये सध्या आम्ही त्यांचं तीन हजार एकरची तीन हजार स्क्वेअर तीन तीन एकरची जी जागा आहे त्या तीन एकरची जागेमध्ये सुप्रीम कोर्टाचे जे वकील येणार आहेत त्यांनी ऑब्झर्व केलं की बीड जिल्ह्यामध्ये झाडं खूप कमी प्रमाणात आहेत.
हां. जागा. हं. खूप
त्या त्यानिमित्ताने मला असं वाटतं की धारूर तालुका आणखी जास्त डोंगराळ भाग आहे आणि झाडं कमी आहेत.
भाग आहे.
तर त्यांनी असं सांगितलं की आपण ह्या न्यायालयामध्ये भरपूर झाडं लावूया.
हां. लावून.
तर त्यांनी शोध घेत मला असं वाटतं की आमच्या ग्रुपमधल्या सदस्यांना कॉन्टॅक्ट केला आणि मग ठरवलं की तुम्ही आम्हाला झाडं प्रोव्हाइड करू शकता.
कॉल. हां. बर.
तर आम्ही म्हटलं ठीक आहे. आणि मग आम्ही वीस तारखेला त्या झाडांचं वृक्षारोपण करायला धारूर येथे न्यायालय न्यायालय येथे जाणार आहोत.
हां. ओके. अ, या सर्व गोष्टी होत असताना की अजूनही तुम्हाला असं वाटतं का की नाही, हे पर्यावरण प्रेमीपर्यंत गेलं पाहिजे, ते तुमच्या मनामध्ये असेल तर असाच एखादा संदेश तो आमच्या प्रेक्षकांसाठी काय सांगाल?
तसं तर मला असं वाटतं की पर्यावरण प्रेमी हा घरातला प्रत्येक माणूस किंवा जगातला प्रत्येक माणसाने असलं पाहिजे, कारण झाडांशिवाय आपण जगू शकत नाही.
माणूस आहे. हं. हं.
तर मला जसं वाटतं की एक झाड एक घर, तुम्ही जसं म्हणता की एक झाड आणि एक माणूस ही संकल्पना पाहिजे.
हं. हो. हं. हां.
जन्मल्यानंतर मुलगा असो मुलगी, जसं त्याच्या नावाने आपण जसं पैसे टाकतो तसं मला असं वाटतं की जन्माला मुलगा किंवा मुलगी जन्मली की आपण त्यांच्या नावाने एक एक झाड आपल्या शेतामध्ये असो, आपल्या अंगणात असो की असं कुठेही लावलं पाहिजे.
मुलगा आहे. त्या नावाने एकदा. हां. झाड लावा.
मला असं वाटतं की त्यांचं नाव जर दिलं, आपल्या मुलांचं नाव जे आपण देतो तेच नाव त्या झाडाला द्यायचं.
हां. हां. तेच नाव त्या झाड.
जसजशी आपली मुलं मोठी होतील तसं ते झाडंही मोठी होतील आणि जी झाडं मोठी होताना आणि आपली मुलं मोठी होताना जो आनंद होईल, मला असं वाटतं की तो फार.
मुलं मोठे हं. मोठे आनंद.